नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sonali's Homemaker या चॅनलमध्ये. तर आज आपण उन्हाळ्याच्या सीझनमध्ये गावरान आंब्याचा पहिला आमरस बनवत आहोत. अगदी पारंपरिक पद्धतीने, म्हणजे एकदम पूर्वीच्या काळी जसं बनवत होतो त्याच पद्धतीने हा आमरस मी बनवणार आहे. एकदम चविष्ट असा आणि गावरान आंब्याचा आमरस आहे, त्यामुळे सगळं काही जे जुनी पद्धत असते किंवा आहे त्या पद्धतीचेच हा आमरस आहे. तर मी इथे काय केलं आहे, 20 ते 25 जवळपास गावरान आंबे घेतलेत आणि त्याचा आमरस करायला घेतला आहे. आता हे आंबे छोटे छोटे असतात, त्यामुळे हे मी जास्त घेतले, तर तुम्ही दुसरे कुठले घेतले तर ते कमी घेतले तरी चालेल, कारण त्याला जो रस असतो आंब्यामधला तो भरपूर असा पडतो. तर गावरान आंब्यामध्ये थोडासा असा रस असतो, त्यामुळे मी इथे 20 ते 25 आंबे अंदाजे घेतलेले आहे. मी काही मोजलेले नाही, पण अंदाजे सांगते. 20 ते 25 आंबे घेतलेत. त्यानंतर त्याला अगोदर 1 तास मी स्वच्छ पाण्यात भिजत घातलं होतं, ते पाणी काढून टाकलं, त्याला स्वच्छ धुवून घेतलं, त्याची देठ काढून घेतली आणि एकदम पुन्हा एकदा स्वच्छ पाण्यात मी घालून घेतलेलं आहे आणि घमिल्यामध्ये ठेवलं आहे. तर ते घमिलं पण एकदम स्वच्छ आहे धुतलेलं, त्यामध्ये हे पाणी स्वच्छ घेऊन स्वच्छ धुतलेले आंबे यामध्ये ठेवलेत आणि मग इकडं आमरस करायला घेतला आहे. तर काय केलं आहे, एक खोलगट मोठं पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये हा आमरस करायला घेतलेला आहे. आणि अगोदर त्याचे देठ काढून घ्यायचे, म्हणजे आमरस करायला सोपा जातो आणि हातानेच त्याला पिळून घ्यायचे. बघू शकता तुम्ही व्हिडिओ दिसत आहे त्याप्रमाणे मी एक एक करून नुसता आंबा पिळून घेत आहे, त्याला अजिबात हात न लावता करून घ्यायचे ही सगळी प्रोसेस. तर ही जे आंबे आहेत ते गावरान असल्यामुळे एखादा अर्धा जर फोडला तर थोडासा खराब निघतो, तर तो बाजूला काढून घ्यायचा, म्हणजे त्याचा वास लागणार नाही आणि आमरस हा टेस्टी होईल. तर मी बघू शकता इथं सगळे आंबे एकदम पूर्णपणे पिळून घेतलेत, पूर्ण त्याच्या ज्या कोया आहेत त्या बाहेर काढून घेतल्यात. आणि आता तुम्ही बघू शकता हे कातडे जे दिसत आहेत त्याची साल, तर ते मी कशा पद्धतीने उलटे करून घेत आहे. सगळे कातडे अशाच पद्धतीने जे त्याच्या साली आहेत त्या उलट्या करून घ्यायच्या, कारण आपण पारंपरिक पद्धतीने हा आमरस करतोय. तर इथे मी चमच्याचा वापर केलेला नाही. आमरस करताना चमच्याचा वापर करतात, पण मी आजच्या व्हिडिओमध्ये केलेला नाही. एकदम पारंपरिक पद्धतीने जसे जुन्या काळचे लोक करत होते ना, किंवा ज्या बायका करत होत्या त्याच पद्धतीने हा आमरस करत आहे, कारण आंबे पण जुनेच आहे, म्हणजेच गावरान आंबे आहेत. तर गावरान आंब्याचा आमरस खायला पण गावरान आंब्याचा आमरस करून नक्की बनवून खा.
टेस्ट देतो, त्यामुळे एकदा या पद्धतीने
तर मी इथे सगळे कातडे जे आहेत, ते साली जे आहेत त्या उलट्या केल्यात अशा पद्धतीने त्याला म्हणजे बघू शकता दोन ज्या साली घेऊन ते एकमेकांना घासते, म्हणजे त्याचा रस जो आहे एक्स्ट्राचा तो बाहेर निघेल. तर या पद्धतीने मी त्याला घासून घेतलं आहे आणि प्रत्येक सालीला तसंच करून घेतलं आहे. आणि त्यानंतर थोडंसं थंड पाणी आहे फ्रीजमधलं, ते टाकून घ्यायचं आहे आणि त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जास्त पण काही चोळायचं नाही, फक्त म्हणजे एकमेकाला जे आंब्याचं जे राहिलेला गर असतो तो घासून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित असे आंब्याचा रस निघतो आणि तो वायाला जात नाही. तर पूर्वीच्या काळी एकदम डबल टिबल असं धुत होते, तर मी तसं काही केलेलं नाही, एकदाच धुतला आहे, नाहीतर त्याचा ज्या सालीचा जो रंग आहे वरचा हिरवा तो या आमरसामध्ये उतरेल. त्यामुळे एकदाच याला घासून घ्यायचं आणि स्वच्छ पाण्याने थोडंसं धुवून घ्यायचं, म्हणजे याचा आमरस जो एक्स्ट्राचा आहे तो बाहेर निघेल. आणि एकाच पाण्याने धुवायचं, डबल टिबल पाण्याने धुत बसायचं नाही. तर बघू शकता मी या पद्धतीने याला पिळून घेतलं आहे, धुवून घेतलं आहे स्वच्छ असा आणि त्याचा एवढा आमरस निघालेला आहे सालींचा. तर मी ते बाजूला टाकून देणार आहे ह्या साली आणि हा आमरस बाजूला ठेवून घेणार आहे जो आपण सालींचा काढून घेतला आहे तो. तर प्रत्येक वेळेस तोच तोच आमरस म्हणजे एकत्र ठेवायचा नाही, तर जो सालीचा आमरस आहे तो बाजूला ठेवून घ्यायचा, म्हणजे त्याला पुन्हा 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 हात लागत नाही किंवा त्यामध्ये परत परत हात जात नाही. तर मी आता कोईमध्ये जो गर आहे तो काढून घेणार आहे आंब्याचा रस. तो बघू शकता हा पण आमरस मी बाजूला ठेवून घेतला एकत्र करून, सालीचा आमरस आणि जो कोईमधला निघाला होता थोडाफार तो एकत्र करून बाजूला ठेवून घेतला आहे. आणि ही जी कोई आहे ती एकदम चमच्यावर पाणी टाकून याला धुवून घ्यायचं आहे, बघू शकता. तर इथे तुम्ही चमच्याचाही वापर करू शकता, पण मला आज पारंपरिक पद्धतीनेच आमरस खायचा होता आमच्या घरामध्ये, त्यामुळे मी या पद्धतीनेच केलेला आहे. तर थोडं थोडं चमच्याभर पाणीच घातलं आहे प्रत्येक कोईला आणि त्याला एकदम पांढरं शुभ्र असं धुवून घेतलं आहे, बघू शकता. आणि थंडगार पाणी असं वापरायचं, इथे बर्फ वापरला तरी चालेल, पण हाताला जमणार नाही, थंड लागेल. त्यामुळे मी फक्त फ्रीजमधलं बाटलीतलं थंड पाणी घेऊन याला थोडंसं अशी ही कोई जी आहे ती स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. त्याचा गर काढून
पूर्णपणे काढून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा आमरस आपला जास्तीत जास्त तयार होतो. तर मी इथे काही एकदाच ही कोई धुवून घेतली आहे आणि एकदम पटकन निघतो, बघू शकता तुम्ही व्हिडिओत दिसत आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर तुम्हाला जर हाताने आवडत नसेल गर काढायला तर तुम्ही चमचा जो असतो पोहे खायचा त्याने पण करू शकता. आता आमरस करायच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत, प्रत्येकाला हाताने केलेला आमरस आवडतो, कोणाला चमच्याने, पण हाताने ही पारंपरिक पद्धत आहे जी की जुन्या काळापासून चालत आलेली आहे. आणि हाताने जर केला तर त्याची चव पण जराशी वेगळी लागते, म्हणजे चविष्ट अशी लागते. तर एकदा नक्की ट्राय करा. तर मी ते सगळ्या ज्या कोया आहेत ते व्यवस्थित थोडे थोडे पाणी टाकून स्वच्छ धुवून त्याचा गर काढून घेतला आहे आणि इथं मस्त असा आपला पारंपरिक पद्धतीचा आमरस तयार झाला आहे. तर मी कोईचा जो निघाला होता तो आमरस आणि जो अगोदरचा आपण केलेला होता तो आमरस एकत्र करून घेतला आणि त्यामध्ये चवीनुसार साखर टाकली. आता तुमचे आंबे किती आंबट आणि किती गोड आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे साखर घालू शकता. तर मी इथे जराशी जास्तच घातली, कारण गावरान आंबे आहेत ते थोडेसे आंबटच असतात, त्यामुळे त्यामध्ये मी
थोडीशी जास्त साखर टाकली चव घेऊन. तर इथे आपला जो आमरस आहे तो तयार झालेला आहे. त्याला छान रवीने घुसळून घेतलं आहे, साखर विरघळून घेतली आणि आपला छान पारंपरिक पद्धतीने आमरस तयार झाला. चपातीसोबत आणि पिठल्यासोबत किंवा वड्याच्या सांडग्याच्या चटणीसोबत नक्की खा आणि सबस्क्राईब करा. बाय.